पडला देखोनी हनुमंत, राक्षस धावली समस्त, त्यासी बांधित वेलवाकी.
या ठिकाणी असणारा मनसुबेडे आहे हनुमानजी या ठिकाणी असणारा इंद्रजिताची फटफजिती केली आणि हनुमानजी या ठिकाणी पडलेले निमिषाचा या ठिकाणी सोंग घेतलं, म्हणून या ठिकाणी काय म्हणतात ऐका.
एक बांधिती चराटे, साली बांधिती वृक्ष फांटे, देखोनी हसिजे मरकटे, बंधन खोटे मज लागी.
अरे या ठिकाणी खरं बंधन काय करीत नाही, उग सालेन कुठं काय बांधलेलं हनुमानजी बांधणार आहेत का? या ठिकाणी महान अशा प्रकारची ज्याची शक्ती आहे, महान ज्याचे कार्य आहे, ते कुठं सालेन आणि सोनेनं बांधल्या जात नाही असं बोलतात.
जोण बांधवे ब्रह्मपाशी, तो केवी बांधवे चराटेसी, बंधन मिसे जातो लंकेसी, रावणासी गांजवया.
अरे या ठिकाणी जो ब्रह्माच्या फशाला बांधता येत नाही, ब्रह्मदेवाचा मान म्हणून या ठिकाणी बांधून घेतल्या जातात, ते कुठं सोनेनं कुठं दाव्यानं बांधल्या जात नाही, अशा प्रकारचं कार्य आहे.
आमासी गांजिले अशोकवणी, रावणा गांजिले लंका भुवानी, परमा चिंता इंद्रजिताचे म्हणी, उपदेश जनी मजाले.
इंद्रजिताला कळालं, म्हणले आमची फटफजिती केली पण माझ्या वडिलाची फटफजिती करू नये, हे मला चिन्ह दिसू लागलेले इंद्रजिताला कळालं.
इंद्रजित हनुमंत बांधून आणला लंक्यांत, या वगीच मिथ्या माता जातो अनर्थ करावया.
मग काय झालं, इंद्रानं बांधून आणलंय मान्य या म्हणले, पण या ठिकाणी अनर्थ होणार आहे हे इंद्राला भविष्य या ठिकाणी कळू लागलं.
जे ब्रह्मयाने सांगितले कानी, त्याचे हनुमंत धरणी म्हणी, प्रवेशला लंका भुवनी, इंद्रजित मणी भयभीत.
या ठिकाणी ब्रह्मदेवाला सांगितलं, देवा तुम्ही मीच काय जीव बी मागितला तरी तुम्ही देतो. जे कानामध्ये सांगितलं होतं ते हनुमानजीनं प्रपाल केलं आणि लंकेमध्ये येण्याचं काम केलं म्हणतात.
वानर पाले खाईर, त्याचा इंद्रजिताशी धाक थोर, आम्ही निधडे निशाचर, क्षय कपिंद्र मारूया.
मग काय झालं, इंद्रजिताला दाखवतं पण आपल्यासारख्याला काय एखादा मारा म्हणलं की चला, अशा प्रकारची पण विचार करावा लागतोय. अशा प्रकारचा इंद्रजिताच्या मनामध्ये विचार होता, हे सामान्य वाढणार नाही असा तो म्हणतो.
म्हणून बांधिती रज्जू बंदी, एक बांधिती वाकवळोणी, एक बांधिती मुंजी चिरोणी, कपी बांधोणी आणि ती.
या ठिकाणी असणार अरे ब्रह्मपाशात बांधला जात नाही, कुठं चिंध्यान कुठं धुडकेन कुठं गवताच्या वेटेनं बांधणं हे शक्य आहे का असं या ठिकाणी बोलतात.
पूर्व पश्चिम उत्तरेसी, एक उडती दक्षिणेसी, हनुमान करीती कासाविसी, कपी मानसी हसत.
या ठिकाणी काय वेळेपण आहे. पूर्व पश्चिमेला या ठिकाणी ज्याला जिकडे तिकडे वळू लागला. हनुमानजीने म्हणले काय करायचे ते करू जा, पण मनामध्ये हसू लागले काय वेळे अशा प्रकारचे आहेत म्हणून.
राक्षसे केवळ वेडी, व्यर्थ करीती ओढाओढी, लंका करीना कडाफोडी, पाडीन दरडी दुर्गाच्या.
हनुमानजी म्हणतात अरे किती राक्षस वेडे आहेत, अरे मी काय करायचंय, मी या ठिकाणी रावणाची मला भेटायची इच्छा होती, लंकाच्या दरडी पाडेल अशा प्रकारचं महान कार्य मी करणार आहे, हनुमानजी बोलतात.
माझा नेलिया दुर्गांत, महावीरा करीना घात, मुख्य गांजिना लंकानाथ, दहनात लंकेशी.
अरे या ठिकाणी महान अशा प्रकारचं कार्य करायचं मला, मोठे मोठे वीर बाकीचे सोडा, रावणाला सुद्धा मी गाणणार आहे, हनुमानजी बोलतात.
कपी बांधिला महाबळी, म्हणून राक्षसी पिटिली टाळी, गुढी आणली राया जवळी, सभामंडपी लंकेच्या.
मग काय झालं या ठिकाणी असणारा टाळीच वाजू लागले, काय मोठे मोठे गरजा करू लागले. अशा प्रकारचे राक्षस आम्ही हनुमानजी आणला, आम्ही हनुमानजी आणला बोलू लागले.
व्रज देही हनुमंत, भुकी हानी तो पडे मोचित, मुसळा घाये उकळे हात, वीरा मूर्छित कपी घाते.
वज्रदेही बाबा जो बुके हाणेन ते मूर्छित पडत होते. अशा प्रकारचं जे हनुमानजीचं कार्य आहे त्याला तुम्ही बुक्यान कुठे काय हल्ल्यानं काय होणार आहे असं या ठिकाणी बोलतात.
इंद्रजितासी समवेत हनुमान नेता लंक्यांत, ब्रह्मा समुखे मंत्र जपत विपरीतात तो ऐका.
मग काय झालं या ठिकाणी असणारा हनुमंत लंकेत नेलेत खरं आहे, पण या ठिकाणी विपरीत अशा प्रकारची घटना घडणार आहे बोलतात.
ग्रहावै प्रतिष्ठा सुक्त, ब्रह्मा सुमुखे गडगर्जत, रामराजा लंक्यांत हनुमंत प्रवेशे.
मग काय झालं या ठिकाणी असणारा आता प्रभू रामचंद्राचं राजे ज्या ठिकाणी संत महान प्रकारचे येणार आहेत की जेणेकरून गुरुजी आपल्या इथं आलं, जसं या ठिकाणी आल्याच्या नंतर मोठं उत्सव या ठिकाणी झाला तसं या लंकेमध्ये रामाचं राज्य येणार आहे असं म्हणतात.
रावण देखुनी वानरा दंत खाय जीवे मारिले अखया कुमारा यासी करा तिळखंड.
या ठिकाणी वानराला तर बघितलं बघितलं तरकार जात खाऊ लागले. अरे माझा लाडका अखिया कुमार मारला, अशा प्रकारचं कार्य या वानराने केले. रावण असणारा बोलू लागला.
सकळ सैन्य समासगाट, शस्त्रे हनती कडकडाट, लागत शस्त्रे होती पीठ, हृदय स्फोट राक्षसा.
मग काय झालं या ठिकाणी एवढे शस्त्रास्त्र मोठे मोठे हाणू लागले की जेणेकरून हाणणाराच्या या ठिकाणी हृदय स्फोटच होईल अशा प्रकारचे शस्त्रास्त्र हनुमानजीला राक्षस मंडळी मारू लागली.
एकाचे उकळले हात, विरी विचाकिले दांत, धापा दाटले समस्त, पडिले मूर्छिता एका एक.
या ठिकाणी धापा येऊ लागल्या, मूर्छित पडू लागले, कारण हा बाबा या ठिकाणी वज्रदी आहे. कुणी किती मुक्या कुणी किती हल्लं तरी काही होणार नाही, अशा प्रकारचे कार्य हनुमानजीच आहे.
हनुमान राम नाम जपात, ससैन्य शास्त्रे हाता हात, ते देखून लंकनाथ, कोपे कृतांत पै झाला.
मग काय झालं या ठिकाणी तो हनुमानजी या ठिकाणी असणारा कपिनाथ आहेत आणि सर्वजण मारू लागले. रावणाला तर एवढा राग येत होता, एवढा राग येत होता की हनुमानजीला या ठिकाणी मारू का तुकडे तुकडे करू, अशा प्रकारची त्या राजा रावणाची अवस्था असणारा झाली म्हणतात.
रावणे खडगा घातला हात, बळे हरिता हनुमंत, झणाणीला लंकानाथ, शस्त्रे हाताला चकना.
मग काय झालं या ठिकाणी रावणाला खडग घेतला ना मारू लागला. त्या टायमाला हा बाबा वज्रदी आहे. रावणाचा ज्या हाताने खडग आलत होता तो हातच रावणाचा या ठिकाणी उकाळला गेला म्हणला.
धाव हरिता प्रचंड, गणानिले त्याचे ब्रह्मांड, सरले रावणाचे बवंड, खालते तोंड त्याने केले.
अरे या ठिकाणी एखाद्याला एखादा रटा द्यावा आणि त्याला काहीच होऊ नये अशा प्रकारची अवस्था झाली. आणि रावण म्हणला माझं बळ संपलं म्हणला या ठिकाणी, कारण अहो राम भक्त आहे, ज्याच्या मुखामध्ये सलोनीत राम राम आहे अशा भक्ताला काळ जरी आला तरी त्याच्या या ठिकाणी वेळ येणार नाही म्हणतात.
घाण मानित हनुमंत, रावण चिंताग्रस्त, हनुमान गद गदा हसत, व्यर्थ पुरुषार्थ रावणा.
मग काय झालं या ठिकाणी घाय रावणानं हाणला, पण रावण नाराज झाला. हनुमानजी हसू लागले, गदगदा हसू लागले आणि हसत असताना या ठिकाणी काय झालं म्हणजे ऐका.
राक्षस घायांक समेळ, ढेकणासी बुबुळ तुझा घावाती निर्बाळ जैसी पेड कापसाची.
मग काय झालंय रावणा, बाकीचे मारतात, तुम्ही मारतोस, म्हणजे माझ्या जसं महिलाच्या डोक्यामध्ये वा इकडून तिकडे करतात आणि इकडून महिला तिकडे खाजवते, अशा प्रकारची तुमची राक्षसाची बुळबुळी आहे. मला वाटलं अरे तू आता जे घाव मारला ना, जणू काय एखादा कापसाचा भोत असतो ना, त्याच्यावर बुकी मारली, अशा प्रकारची अवस्था आहे रावणा. काय या ठिकाणी पुढचं असणारा सांगू म्हणतात.
साव.